तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आज आलो आपण जो जाल टाकला त्याची रात्रीची पालवणी घ्यायला आलोय. ती आधी एक व्हिडिओ टाकली, ती व्हिडिओ मोठी झाली म्हणून ही दुसरा पार्ट बनवते. तर बघूया आता जालावर काय भेलते का आपल्याला. पाणी पूर्णपणे सुकलंय बघा, पूर्णपणे पाणी सुकलंय. हा इथं पहिला स्टाफ आहे. हे बघा समुद्री विमान पेठार लागले पहिलीच. हे बघा पेठार लागले आपल्याला पहिलीच. तर बघूया पुढं काय मिळतंय काय. आता बघूया पुढं काय भेटतंय काय. पाणी पूर्णपणे सुकलतो बघा. तिथे एक शेख आहे. हा बघा बोईट, बोईट मासा लागला, बोईट मासा. त्याला पण काढता आता. पेरीचा हा पण, हा पेर बघा, हा ढोमा लागलाय बारका. त्या इथं काय आहे? हा बघ इथे एक ढोमा आहे बारका. तर खुबा खावा लागलाय बघा, याला आपण काढतो लगेच. हा बघ इथे एक आहे. ओ भाई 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 भाई, हा बघ याला खुबा खाते बघा कसा. हा बघा खुबा खावायला आलाय बघा त्याला. आपण जास्त गुंतलेला वाटत नाही मला, पिलूनच बसलाय. हा बघा फाटलाय बघा किती, ते पिलूनच बसलेला आहे. मोठा आहे हा पण बघा, एकदम ताजा, एकदम ताजा मावळा. तर इथं बघूया का आहे. वा कोलबी लागले झालं. ही बघा इथं लागले कोलबी, पातली कोलबी सफेद रंगाची, लई चव बाबाईला. ते सोडतं. इकडं काय आहे अजून? पाणी भरतंय. हा बघा लाल चिंबोरा, अजब गजब रंगाचा, याला पण काढतं आपण. समुद्राचा माल आहे सगळा, खारा बाबा मावळा.
हा बघा, दिसत असेल मोठ्या साईजचा बोईट. टोंगा लागतात निसती, दुसरा काय ना मारा लाग, जास्त करून बॉयटाच थंडीन. आणि मी बॉयटांसाठीच जाल आणल्या. बॉयटांची हा पण काढून, हा बघा बोईट मोठ्या साईजचा, ते पण पिशवीन टाकतो मी. काय आहे अजून, हे बघा कुर्ली लागली, कुर्ली, लाल गोरण भरलेली कुर्ली आहे. ही बघा लाल गोरण भरलेली कुर्ली लागली, हिला पण काढतात. तर मित्रांनो आपली सगळी मासली काढून झाली. आता येईल होतंय, म्हणजे पाणी वरती येते आता. आता घाण काढतं जालाची आणि मच्छी दाखवतो तुम्हाला किती मिळले ती. लगेच लगेच घाण काढत घेतं, थोडीच घाण आहे. आता येईल झाले. दादाचा जाल पालवायला भेटला, दादाचा पण जाल पालू, बघू कसा काय जमतंय काय. तर हा बघा मित्रांनो सकाळचा माल आपला. सकाळ म्हणजे आता सकाळच झाले, 4 वाजले, 4-5 वाजले असतील. हा बघा आजचा माल आपला. आता आपण तर मित्रांनो आता पण आपल्याला 7-8 बोलटे भेटले मस्त. आता येऊ आपण दुपारी, उद्या म्हणजे सकाळ, आता दुपारी येऊ पालवणी घ्यायला, दुपारी बघू काय मिळते काय. आता मग आता दुपारची जाळं पालवायला आलोय मी, बघूया का मच्छी लागते का आपल्या जाळाला आज. सकाळी म्हणजे रात्री आपण आलतो 4 वाजता, म्हणजे सकाळच, तेव्हा आपल्याला 5-6 बोईटं लागलेली. आता बघूया किती लागले आणि ती दाखवतो तुम्हाला. हा बघा इथे समोरच दिसते बोईट. हा बघा इथे एक आहे, हा का मोठी साईजचा आहे बोईट, नीट गुटलाय पण नाही, गुरपटून बसलाय नुसता. इथे एक आहे, एक आहे, हा बघा एक इथं आहे. दुपारची जाळं पालवायला आलोय. आता बघूया बघूया अजून त्याला बाकी आहे पुढे काय भेटतंय काय. हा बघा इथे एक आहे मोठ्या साईजचा बोईट, खालती एकदम हेटीला लागलाय. हा बघा इथे एक आहे, हा जिवंतच आहे बघा, पवते बघा जिवंतच लागला. हा हा बघा इथे एक आहे, हा बघा इथं हा एक, इथे 2 लागले टोटल. हा बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे, मोठं आहे सगळं. आणि इकडं का आहे का बघू.
जाल पालून झाला मित्रांनो सगळा. आता बोईट काढतो सगळ्या, नंतर तुम्हाला दाखवतो किती भेटलं ते. मिळतो लगेच बोईट काढलं. तर ही बघा मित्रांनो आजची मच्छी, मोठ्या साईजचं शेग आहेत आणि रेपट्या आहेत 4-5, बरंच आहेत बघा कसल्या मोठ्या मोठ्या साईजचे आहेत. तर आजसाठी एवढंच मित्रांनो, मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, thanks for watching, bye.